अल्याड पल्याड नावाचा मूव्ही जो आहे चौदा जूनला रिलीज होणार आहे. चार पाच दिवसांपूर्वी ट्रेलर देखील रिलीज झालेला आहे, त्याचाच रिव्ह्यू आपण या व्हिडिओमध्ये करूयात. मला कमेंट्स आल्या होत्या की चित्रपटाचा ट्रेलर रिव्ह्यू देखील करा म्हणून. तर बघा, अल्याड पल्याड हा मूव्ही जो आहे एक वेगळ्याच जनरचा मूव्ही आहे मी असं म्हणेल. सस्पेन्स, थ्रिलर, हॉरर अशा बरेच काही जनर त्यामध्ये ॲड केलेले आहेत. थोडंफार कॉमेडी देखील दिसत आहे आणि नक्कीच चित्रपटाच्या स्टोरीमध्ये ट्रेलर दिसत आहे त्यावरतून चित्रपटाला बॅकग्राऊंड देखील आहे आणि बॅकग्राऊंडमधील जेवढे देखील सीन त्यांनी तयार केलेले आहेत ते एकदम आउटस्टँडिंग आहेत मी असंच म्हणेल, कारण की दोन चार सीनच दिसलेले आहेत ॲक्टर्सचे बॅकग्राऊंडमधील, तर खूपच भारी देखील आहेत असं म्हणेल. लीड कास्ट जर पाहायला गेली, स्टार कास्ट जर पाहायला गेली तर खूप सारी आहे. एक वेगळेच रोलमध्ये आपल्याला सगळे काही जे ॲक्टर्स आहेत ते दिसत आहेत. संदीप पाठक यांचं काम तर खूपच भारी दिसत आहे बघा. त्यासोबत मकरंद देशपांडे देखील एका वेगळ्याच रोलमध्ये आपल्याला पाहावयास भेटत आहेत. गौरव मोरे आहेत, बरेच काही स्टारकास्ट आहे. नक्कीच एक हॉरर फिल्म आपल्याला पाहावयास भेटणार आहे. एक भीतीदायक वातावरण नक्कीच थिएटरमध्ये रे असेल जेव्हा हा चित्रपट जो आहे थिएटर्समध्ये रिलीज होईल. तर नक्कीच एक वेगळ्या जनरचं ट्राय मराठी चित्रपटाने केलेला आहे, कारण की सहसा मराठी चित्रपट जे आहेत अशा वेगवेगळ्या जनर्स ट्राय करत नाहीत. तर नक्की तुम्ही या मूवीला सपोर्ट करा आणि थिएटर्समध्ये जाऊन बघा. ट्रेलर आउटस्टँडिंग दिसत आहे बघा मला तरी. चौदा जूनला आणखी एक दोन मराठी चित्रपट रिलीज होत आहेत. तुमच्या हातात आहे कोणता चित्रपट चित्रपट बघायचा व कोणता नाही, कारण की शेवटी मराठी इंडस्ट्रीचे लोक तसंच करतात की एका दिवशी दोन चार चित्रपट रिलीज करतात, नाही तर बाकीचे महिने बघितलं असेल तुम्ही सुके सोडल्यासारखेच होते, तेवढे काही चित्रपट काही रिलीज झाले नाही आणि तेवढं काही कलेक्शन देखील केलं नाही. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.